यानंतर एक अभिमानास्पद बातमी भारतासाठी, देशासाठी, ती म्हणजे एनडीएतून महिला कॅडेट्सची पहिली तुकडी आता उत्तीर्ण होते. इतिहासात पहिल्यांदाच 17 महिला कॅडेट्स 300हून अधिक पुरुषांसह एनडीएमधून ग्रॅज्युएट होणार आहेत. तसंच 148व्या कोर्सची पासिंग आउट परेडसुद्धा आता उद्या म्हणजेच 30 मे रोजी पुण्यात पार पडणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवर पाहूयात जय महाराष्ट्रचा हा विशेष वृत्तांत.
राष्ट्रीय संरक्षण अकादमी अर्थात एनडीएमधून महिला कॅडेट्सची पहिली तुकडी उत्तीर्ण होणार आहे. 148व्या कोर्सची पासिंग आउट परेड शुक्रवारी म्हणजे 30 मे रोजी पार पडणार आहे. एनडीएच्या इतिहासात पहिल्यांदाच 17 महिला कॅडेट्स 300हून अधिक पुरुषांसह एनडीएमधून ग्रॅज्युएट होतील. त्या भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलात सामील होतील. 2021मध्ये सर्वोच्च न्यायालयानं महिलांना एनडीए परीक्षा देण्याची परवानगी देण्याचा आदेश दिला होता. यानंतर केंद्रीय लोकसेवा आयोगानं महिलांना अर्ज करण्याची परवानगी दिली. 2022मध्ये पहिल्यांदाच 17 महिला कॅडेट्सची तुकडी एनडीएमध्ये सामील झाली. यापैकी काही महिला कॅडेट्सनी एनडीएमधील त्यांच्या 3 वर्षांच्या प्रवासाबद्दलचे अनुभव शेअर केले.
My sole motivation to join NDA was to start my military career early in life. Having my motivated from my father already, I was already aware of the military background and all the nitty-gritties inside it. So that factor motivated me a lot.
Because my father is in artillery. He's retired as an havaldar, and my entire family, I would say my grandfather, my maternal grandfather, uncles, everyone is in army. So I have an orientation towards army. I had a deep inclination towards defense forces.
हम भी है जोश में. भारतीय सैन्यात 12 लाख पुरुषांच्या तुलनेत 7,000 महिला आहेत. पुरुषांच्या तुलनेत महिलांचं प्रमाण फक्त 0.56%. हवाई दलात सुमारे 1.5 लाख जवान आहेत. महिलांची संख्या फक्त 1,600. इथं हे प्रमाण 1% थोडं जास्त आहे. भारतीय नौदलात पुरुषांची संख्या 10,000 आहे, तर महिलांची संख्या फक्त 700. या दलात महिलांचं प्रमाण 6.5%. एनडीएच्या महिला ब्रिगेड. तिन्ही दलांमध्ये एकूण 9,118 महिला अधिकारी आहेत. 2019च्या तुलनेत 2020मध्ये भारताच्या तीनही सैन्यात महिलांची संख्या वाढली.
भारतात महिला लढाऊ विमानं उडवण्यात आणि समुद्रात लष्करी जहाजांवर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या हाताळण्यात महत्त्वाची भूमिका बजावतायत. तसंच विशेष ऑपरेशन्सद्वारे शत्रूला धडा शिकवतायत. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण हे पाहिलंय. आता यात एनडीएत पास झालेल्या या नव्या 17 महिला कॅडेट्स भारतीय सैन्याची सेवा करण्यास सज्ज झाल्या आहेत. त्यांना जय महाराष्ट्रतर्फे खूप खूप शुभेच्छा. Bureau report, Jai Maharashtra, Mumbai.